पुणे शहरातील गुन्हेगारी वाढतच चाललेली आहे. निलेश घायवळ या गँगच्या गुंडानं प्रकाश धुमाळ नावाच्या तरुणावर गोळीबार केला. यामध्ये धुमाळ गंभीर जखमी झालाय. त्याची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं समजतंय. मात्र गुरुवारी रात्री उशिरा कोथरूडच्या शास्त्रीनगर भागात निलेश घायवळ गँगनं दुचाकीवरून जात असलेल्या धुमाळ याच्यावर गोळीबार केला. तू मध्ये का उभा आहेस, आम्हाला दुचाकी नेता येत नाही असं हे चार गुंड म्हणाले. त्यावरून वाद झाला आणि अचानक मयूर कुंभारे या गुंडानं धुमाळ यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये धुमाळ यांच्या मांडीला गोळी लागली आहे आणि प्रचंड रक्तस्राव होऊ लागलाय. स्थानिकांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. पोलिसांनी चारही गुंडांना अटक केली आहे. त्यांच्यावर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते. त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत. याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, पुण्यातील गुंडगिरी काही थांबायचं नाव घेत नाहीये.
खरं तर मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये टोळी युद्ध जे आहे ते सातत्याने पाहायला मिळतंय. पुण्यातील मोठे गुन्हेगार जे आहेत ते खुलेआम अजून देखील बाहेर पाहायला मिळतात आणि त्यातलंच एक मोठं नाव म्हणजे निलेश घायवळ, जो की याच कोथरूड परिसरामध्ये मागील कित्येक वर्षांपासून राहतो.
हम्म
अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल आहे. राजकीय वरदहस्त याला लाभला असल्यामुळे हा बाहेर आहे की काय असा प्रश्न अनेकांना वारंवार पडतो. परंतु त्याच्याच साथीदारांनी, त्याच्याच टोळीतील काही लोकांनी जे आहे हा सगळा कालचा प्रकार केला. केवळ गोळीबारच केला नाही तर गोळीबार झाल्यानंतर लगेचच काही वेळानंतर समोर थोड्या वेळाने जाऊन कोयत्याने एका व्यक्तीवरती देखील या चार जणांनी जो आहे तो हल्ला केलेला पाहायला मिळत होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी रात्रीतून सूत्र हलवून या चौघांना देखील आज सकाळी अटक केलेली आहे. काही वेळापूर्वी त्यांना कोर्टामध्ये देखील हजर करण्यात आलेला आहे. कोर्टाने देखील त्यांना पोलीस कोठडी जी आहे ती दिलेली आहे. परंतु सातत्याने असे प्रकार पुणे शहरामध्ये का घडतायत? पुणे शहरामध्ये असे प्रकार घडत असताना पुणे पोलीस आयुक्त वेगवेगळ्या प्रकारचं कॉम्बिंग ऑपरेशन असेल किंवा वेगळे वेगळे अभियान राबवत असतात, या गुन्हेगारांवरती वचक ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचं यश मिळताना पाहायला मिळत नाहीये.
हम्म
त्यामुळे ही सगळी टोळी युद्ध कधी थांबतील, पुणे कधी शांत होईल, पुण्यातील गुन्हेगारी, पुण्यातील कोयते गँग आणि सातत्याने गोळीबाराच्या घटना मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत आहेत, त्यावरती अंकुश कसा ठेवला जाईल यासाठी स्वतः गृहमंत्री लक्ष घालतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.